नमस्कार मित्रांनो, मी आता हे माझ्या काकांचं ट्रॅक्टर आहे आणि या ट्रॅक्टरवरती मी स्वतः बसलेलो आहे आणि आपण आता हे ट्रॅक्टर चालवणार आहे. पाठीमागं ट्रॅक्टरमध्ये तूर भरलेली आहे आम्ही आणि तूर आता आम्ही आमच्या घराकडे घेऊन जात आहोत. तिथे माझा भाचा पण आहे, सोनू हाय. तर हा एक छोटासा ब्लॉग पूर्ण बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
कुठं जायचं सांग कसं
हे पण दाखव. आता इकडे पाय. चल इकडे. कट कर ना ते. हा हा हो घेस मी. ही आमच्या मोठ्या चुलत्यांची जमीन आहे आणि आता आपण नदीकडे जाणार आहोत. ही आपली नदी. हे आपण खालता आलेलो आहोत. हा इकडे सोमा. या नदीतून आता आपण चाललोय घराकडे आपल्या. तोर घेऊन चाललोय. तोर आपले. हा सोनू, सोनू इकडे बघ. ही आपली नदी. तो तिकडे समोर जर बघितलं इकडे तर हा आपला जुना पेरूचा बाग लखनौ 49 आणि ही इथे आपली विहीर आहे. विहीर पण दाखवतो. ऐ इकडे बघ, आपली इथे विहीर आणि हा आपला लखनौ 49 पेरूचा बाग आहे तिकडे. आणि आता आपण आपल्या घराकडे जात आहोत.
आपण आता नदीत आलेलो आहे मित्रांनो. नदीतूनच आता हे ट्रॅक्टर घराकडे घेऊन चाललो आहे. हे मोहन काकां त्यांचं घर, ही दादून त्यांची विहीर. ही आता नवीन विहीर झालेली आहे दादून त्यांची, भैयान त्यांची. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
कांद्याचं ट्रॅक्टर चाललंय.
सेल्फी नाही काढायची. हे आपलं घर आहे. हे इकडं आता हे आपल्या संतोष काका त्यांचं शेडनेट आहे आणि ट्रॅक्टर पण त्यांचंच आहे. हे इकडं देवीचं मंदिर दिसतंय तुम्हाला मित्रांनो. आता आपण तिकडून जाणार आहोत आणि इथे आता आपलं हनुमान मंदिर आणि गणपती मंदिर पण येत आहे. गणपती बाप्पा मोरया, जय श्रीराम, जय हनुमान, जय हनुमान, जय श्रीराम. हे आता आपण हे आपलं भैया त्यांचं घर, पुढे लगेच गोटू भाऊचं घर. हो राजे, देवीचं मंदिर आलेलं आहे इथे. सप्तशृंगी माता की जय. हे आपलं साहेबदादा त्यांचं घर. हे इकडं आमचं मोठ्या काकांचं म्हणजे पोपट नानांचं घर आणि हे आमचं इकडे समोर घर आणि हे शेजारी आपलं पंडा मामाचं घर.
बाहेर दादू काहीतरी कपडे झटकतोय. हाय दादू. हे आपलं घर. हा आपला पेरूचा बाग, गाई. अशा रीतीने आपण आपल्या घराजवळ येऊन लागलेलो आहोत. हे पाठीमागे आपलं घर आहे आणि या ठिकाणी आपण आता तोरकाट्या उतरवणार आहोत. अशा रीतीने हा एक ब्लॉक कंप्लीट झालेला आहे. आता आपण हे ट्रॅक्टर बंद करणार आहोत. आता आपण इथे तोर खाली केलेली आहे आणि आता आपण ट्रॅक्टर रिकामं करून आता ट्रॅक्टर सोडायला चाललोय. हा आपला पप्पू कांद्याचं उपटू राहिले ते आणि हा दादू. त्या रीतीने ट्रॅक्टर खाली झालेलं आहे आणि आता आपण ही गाडी घेऊन, हा दादू गाडी घेऊन आणि आता आपल्याला घ्यायला येतो तिकडे. आपण गाडीचं ट्रॅक्टर सोडायला चाललोय. हे आपलं इकडे अजय भाऊंचं घर आहे. हे मधुकर भाऊंचं घर, डॉक्टर तात्याचं. दादू, आपण पप्पू भाऊच्या घरापासून चाललोय आता. हे इकडं जगन्नानाचं घर आणि आता आपण संतोष काकाच्या घरी थोड्या वेळात पोहोचणारच आहोत. हे इकडं बापू भाऊचं घर, इकडं बालाभाऊचं घर, हे इकडं आपलं सचिन भाऊंचं घर, किरण भाऊंचं, सचिन भाऊंचं. आणि या ठिकाणी इकडे भाऊसाभाऊ राहतात, बाबराव अण्णां ते राहतात. आणि हे इकडं आपण आता ज्यांच्या घरी हे ट्रॅक्टर सोडणार आहोत तर ते संतोष काकां ते त्यांच्या घरी जातोय आता आपण. हे त्यांचं शेडनेट आणि त्यांचं शिमला मिरची काढण्याचं काम चालू आहे. अशा रीतीने हा आपला पूर्ण ब्लॉक संपणार आहे आता आणि हे त्यांचं शिमला मिरची काढायचं काम चालू आहे. शिमला मिरची भरपूर निघालेली आहे. हे आपला संतोष काकां त्यांचं घर आहे.